पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तानची आर्थिक नाकेबंदी करायला सुरुवात केली आहे. सिंधू पाणी करार आणि अटारी वाघा सीमेवरून व्यापार थांबवल्यानंतर भारताने पाकिस्तानच्या 16 यूट्यूब चॅनलवर बंदी घातली आहे. यामध्ये पाकिस्तानी पत्रकार आरजू काझमी, पाकिस्तानी क्रिकेटपटू शोएब अख्तर यांच्यासह अनेक जणांचं अकाउंट ब्लॉक करण्यात आलंय. सोशल मीडिया आणि यूट्यूब हे पाकिस्तानी लोकांसाठी उत्पन्नाचं मोठं साधन आहे. शोएब अख्तर अनेकदा भारतासाठी विधान करताना दिसतो. या कारवाईनंतर शोएब अख्तरच्या कमाईवर परिणाम होणार आहे. पण शोएब मुळात किती श्रीमंत आहे, तो यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किती कमाई करत होता, हे या व्हिडिओतून जाणून घेऊया. रावळपिंडी एक्सप्रेस म्हणून प्रसिद्ध असलेला पाकिस्तानचा माजी वेगवान गोलंदाज शोएब अख्तर निवृत्तीनंतरही लाईमलाईटमध्ये पाहायला मिळतो. पाकिस्तानी टीव्ही चॅनल्सपासून भारतीय माध्यमांमध्ये शोएबला मानाचं स्थान आहे. यातून त्याने बक्कळ पैसा कमावलाय. सध्या त्याची संपत्ती एकूण सुमारे 15 दशलक्ष डॉलर म्हणजे अंदाजे 190 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जातं. 1997 ते 2011 पर्यंतच्या त्याच्या क्रिकेट कारकिर्दीत अख्तरने कसोटी आणि एकदिवसीय सामन्यांमध्ये एकूण 400हून अधिक विकेट्स घेतल्यात. त्याची सर्वात मोठी कामगिरी म्हणजे 161.3 किलोमीटर ताशी वेगाने गोलंदाजी करण्याचा जागतिक विक्रम. त्याच्या क्रिकेट कारकिर्दीत त्याने पाकिस्तान क्रिकेट बोर्डाकडून पगार, सामना शुल्क आणि बोनसच्या माध्यमातूनही चांगली रक्कम मिळवली. क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर अख्तरने समालोचन, टेलिव्हिजन शो आणि ब्रँड एन्डॉर्समेंटमधून सुद्धा आपलं उत्पन्न वाढवलंय. त्याचं युट्यूब चॅनल सुद्धा खूप लोकप्रिय आहे. त्यातून तो चांगले पैसे कमवतो. या व्यतिरिक्त अख्तरने रिअल इस्टेट आणि रेस्टॉरंट व्यवसायातही गुंतवणूक केली आहे, ज्यामुळे त्याची संपत्ती वाढली असल्याचं सांगितलं जात आहे. एका पॉडकास्टमध्ये अख्तर म्हणाला होता की त्याला पाकिस्तानचा पहिला अमेरिकन डॉलर अब्जाधीश व्हायचंय आणि त्यासाठी तो वाटचालही करतोय. शोएब अख्तरला पाकिस्तान क्रिकेट बोर्ड म्हणजे PCB कडून दरमहा 1,54,000 पाकिस्तानी रुपये म्हणजे अंदाजे 48,154 भारतीय रुपये पेन्शन मिळते. ही पेन्शन त्याला त्याच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट कारकिर्दीसाठी दिली जाते. तो त्याची बहुतेक संपत्ती क्रिकेट तसंच ब्रँड एन्डॉर्समेंट आणि टीव्ही शो मधूनच कमवतो. शोएब यूट्यूबवरही सक्रिय आहे. त्याच्या चॅनलवर त्याचे 6.12 दशलक्ष फॉलोअर्स आहेत. त्यातूनही त्याची चांगली कमाई होते. वेगवेगळ्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शोएब अख्तर त्याच्या यूट्यूब चॅनलवरून दरमहा सुमारे 64 ते 388 डॉलर कमावतो. काही अहवालांनुसार त्याचं मासिक उत्पन्न 3,25,600 डॉलरपर्यंत होतं. यावरून त्याच्या चॅनलची लोकप्रियता किती असेल हे लक्षात येतं. आतापर्यंत त्याचे व्हिडिओज 42 कोटींहून अधिक वेळा पाहिले गेलेत.
शोएब अख्तरचं युट्यूब चॅनल पाकिस्तानमधल्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या युट्यूब चॅनलपैकी एक आहे. त्याला मिळणाऱ्या प्रचंड व्ह्यूजमध्ये भारतीय प्रेक्षकांचाही मोठा वाटा होता. पण आता या साऱ्यावरती परिणाम होणार आहे. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.